हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपली ही अष्टविनायकची यात्रा सुरू आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गिरिजात्मका लेण्यांद्रीचं दर्शन घडवलं. तर चला आता आपण आलो आहोत ते ओझरला, म्हणजे विघ्नेश्वर गणपती बाप्पाचं दर्शन करायला.
आता आपण येऊन पोचलो आहोत ते ओझरला. बाबू झोपली आहे, खाली उतरल्यावर भेटूया आपण.
तर चला, खाली पार्किंगला गाडी लावली आणि समोर ही एवढी भली मोठी नदी होती. तर खूप छान वाटलं, खूप मोठी नदी होती. आणि मग आता आम्ही आता मंदिराकडे चाललो आहे. तर इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि मी आतमध्ये दर्शन करायला चालली आहे. तर चला, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तोपर्यंत विघ्नेश्वराबद्दल थोडीशी मी तुम्हाला माहिती सांगते. तर चला आपण माहिती ऐकूया. ओझर येथील विघ्नेश्वर देवस्थान पुण्यापासून पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. पुणे नाशिक रस्त्यावर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात कुकडी नदीच्या काठी हे मंदिर आहे. मंदिरात जाण्यासाठी आतमध्ये आलो तर बाहेरचा हा केवढा भला मोठा परिसर आहे, तुम्ही बघू शकताय. खूप छान जागा होती, वाईब अगदी सुंदर होती. आणि बघा, भरपूर सारी अशी दुकानं आहेत आजूबाजूला, म्हणजे काय कोणाला असं हार फूल वगैरे घ्यायचे आहेत, पेढे वगैरे घ्यायचे आहेत, तर भरपूर सारी दुकानं होती. तर भरपूर आम्ही पण भरपूर सारी खरेदी केली. पण चला, त्याच्या अगोदर आपण मंदिरात जाऊया. मंदिरात जाण्यासाठी इथून हा रस्ता आहे. तर चला, मी आतमध्ये तुम्हाला घेऊन जाते आणि जेवढं दर्शन माझ्याने होणार तेवढं मी नक्कीच करवते. तर आतला परिसर खूप छान आहे, हा पेशवेकालीन हे मंदिर आहे. तर चला बघूया आपण. पहिले बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी अप्पांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि मंदिराच्या कळसाला सोन्याने मढविले.
तर चला आता आपण आतमध्ये गाभाऱ्यात जाणार आहोत, गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. पण आतमध्ये आपल्याला काय व्हिडिओ काढायला मिळणार नाही. हे तुम्हाला आजूबाजूचा बाहेरचा परिसर मी सगळा दाखवते आहे. बरं, आता आतमध्ये गेलं ना, आपलं दर्शन वगैरे झालं ना, तर तिथे ना भरपूर सारे पंडित असे उभे असतात. तर ते आपल्याकडून आहे ना छान आरती करून घेतात आणि आपल्याला गणपती बाप्पाबद्दल सगळी कथा सांगतात. तर चला आपण ऐकूया.
मराठी.
आप लोग कल से अष्टविनायक यात्रा के लिए निकले. मेरे ख्याल से अभी सिद्धटेक मंदिर में हम लोग पहुंचे. ये जो सिद्धटेक मंदिर है, पूरे अष्टविनायक में सबसे महत्वपूर्ण राई यानी विश्वेश्वर का सिद्धटेक का सिद्धिविनायक मंदिर. और मेरा बड़ा भाग्य है कि पंडित जी इस नाते से ये मंदिर में मेरी आठवीं पीढ़ी कार्यरत है. तो आरती के पहले ये गणेश जी की, तुम थोड़ा हेल्प करो मेरे, अंदर जाओ अंदर. आरती के पहले ये गणेश जी की आपको रिकॉर्ड करना नहीं कर सकते. एक आंख में मानी और नाभि जिसको बेंबी बोलते, इसमें हीरा यानी डायमंड है, लेकिन इकडे थांबा. विघ्नेश्वर मागे जायचं जरा. नाभि जिसको बेंबी बोलते हैं, इसमें हीरा यानी डायमंड है, लेकिन सिंदूर लगाने से वजह से वो आपको दिखाई नहीं देता. मूर्ति जहाँ पे ये मंदिर किसने बनवाया मालूम नहीं. हम लोग जहाँ अभी दर्शन के लिए गए थे वो मंदिर अहिल्याबाई होलकर ने बनाया. जहाँ सुबह छह बजे पहली पूजा होती है, दोपहर बारह बजे महापूजा होती है, शाम को आठ बजे तीसरी पूजा होती है, रात नौ बजे मंदिर का आखिरी आरती होके पूरा मंदिर बंद हो जाता है.
होलकर.
फिर किसी हालत में सुबह छह बजे तक मंदिर खुलता नहीं. जितना जानकारी था आपको दे दिया. हम लोग अभी सामुदायिक आरती करेंगे. पूरा आरती होने के बाद पीछे आरती रखूंगा. आरती लेने का, आरती का प्रसाद लेने का. आपके ग्रुप का योग अच्छा है. अगले शनिवार को आठ तारीख को संकष्टी चतुर्थी, अगर आपकी इच्छा हो उसी दिन सिद्धिविनायक का पूजा अभिषेक कुछ करना है तो वहाँ लिफाफे भर के रखिए, पूजा होके प्रसाद आएगा. अभी आरती चालू. विघ्नेश्वर
सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव. दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन, जय मज्जा गाडी.
मंगल मूर्ती दर्शन मात्रे.
तर बघा किती छान आपल्याला कथा सांगितली आणि आपल्याकडून आरतीही करून घेतली. तर आमची आरती, कथा आणि आमचं छान गणपती बाप्पाचं दर्शन करून झालेलं आहे. आणि आता आम्ही बाहेर आलो आहे. बाहेरचा हा आजूबाजूचा परिसर आहे. तर बघू शकता तुम्ही किती भली मोठी जागा आहे इकडे आणि किती भलं मोठं हे मंदिर आहे. तर खूप छान वाटलं आम्हाला ह्या ओझर विघ्नेश्वराचं दर्शन घेऊन. खरंच खूप छान वाटलं आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर मंदिराच्या पूर्ण परिसराच्या चहूबाजूला भिंत आहे आणि एक विशाल प्रवेशद्वार आहे. मंदिराच्या आवारात दोन उंच दीपस्तंभ आहेत. गणेशाची मुख्य मूर्ती पूर्वाभिमुख आहे. श्रींच्या मस्तकावर आणि बेंबीत हिरा आणि डोळ्यांमध्ये माणके जडलेली आहेत. अशी ही ओझर गावातील विघ्नेश्वराची गणपती बाप्पाची मी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. माहिती कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. व्हिडिओ कसा वाटला हेही मला सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आपले ही असे छान छान व्हिडिओ आपले पुढे येणार आहेत, कारण आपली अष्टविनायकची यात्रा ही सुरू आहे. हा तर होता दुसरा गणपती. पहिला गणपती आपण गिरिजात्मका आणि लेण्यांद्रीचा बघितला होता. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही नक्कीच बघा. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.